सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. प्रारूप प्रभाग रचना झाल्याने आता सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केली आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. प्रारूप प्रभाग रचना झाल्यानं आता सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीकरता मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते पुरुषोत्तम बर्डे आणि काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांची गुरुवारी काँग्रेस भवनमध्ये भेट झाली. यावेळी माजी नगरसेवक विनोद भोसले, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, सेवादल शहराध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, तिरुपती परकीपंडला, सुशीलकुमार मैत्री, पृथ्वीराज नरोटे आदींची उपस्थिती होती. आगामी महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टी महायुतीच्या विरोधात सोलापूर शहरात काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या तीन प्रमुख पक्षांसोबतच MIM पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यांना एकत्रित घेऊन मोठी आघाडी करण्यासाठी प्रयत्न व्हावेत, त्यासाठी पक्षाच्या वरिष्ठांनी पुढाकार घ्यावा अशी या दरम्यान चर्चा झाली. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे MIMचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांना भारताचं प्रतिनिधित्व करण्यासाठी परदेशात पाठवतात, तर सोलापुरात काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेनं MIMला सोबत घेण्यास काहीच अडचण नाही असं बर्डे म्हणाले. काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांचीही भूमिका अशीच असून माकप आणि MIM सोबत असल्यास शहरात महाविकास आघाडीची ताकद वाढेल, त्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत सर्वपक्षीय बैठक घडवून आणावी अशी मागणी या दरम्यान पुढे आली.